बाजार समिती अध्यादेश मागे घ्या.
अरे मागे घ्या, मागे घ्या.
नवीन बाजार समिती अध्यादेश मागे घ्या.
नवीन बाजार समिती अध्यादेश मागे घ्या.
अरे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे बाजार समिती बंद पाडणाऱ्या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे द्यायचं काय?
खाली डोकं वर पाय.
केंद्रीय सहकार
द्या द्या घोषणा द्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य सरकारचा धिक्कार असो.
शासनाचा धिक्कार, शासनाचा धिक्कार. अरे मागे घ्या, मागे घ्या.
नवीन कायदा मागे घ्या.
नवीन कायदा सुधारणा मागे घ्या.
अरे मागे घ्या.
महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकार, मी कायदे लावणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा.
धिक्कार असो. बाजार समिती बंद पाडणाऱ्या राज्य सरकारचा.
बाजार समिती व sangli जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्यांनी बंद पुकारलेला आहे. शेतकऱ्यांनी त्याला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. हमाल, तोलाईदार, कष्टकऱ्यांनी सुद्धा ह्याला पाठिंबा दिलेला आहे. जे विधेयक दुरुस्ती शासन आणू इच्छिते, चौसष्टवी विधेयक दुरुस्ती आहे, ही सुधारणा करून कायदा सुधारायच्या ऐवजी तो बिघडण्याचा प्रयत्न ह्या भाजप सरकारने केलेला आहे. बाजार समित्या बंद कराव्यात आणि व्यापार हा सगळा मोठ्या उद्योगपतींच्या हातात द्यायचा, हा तीन कृषी कायदे, काळे कायदे ज्यावेळी त्यांनी प्रयत्न केला त्यातलाच हा एक भाग आहे. आणि बाजार समिती मोडकळीस निघाली तर शेतकरी तर अडचणीत येणारच आहे, कष्टकरी अडचणीत येणारच आहे, पण आज व्यापारी सुद्धा, जे लहान व्यापारी आहेत ते सुद्धा अडचणीत येतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही सर्व बाजार समिती बंद बंद ठेवून आज कलेक्टर ऑफिसला प्रत्येक बाजार समितीचा प्रतिनिधी घेऊन आम्ही आता मोर्चा नेणार आहे. आणि आता सुद्धा शासनाला विनंती करतो, ही शेवटची संधी आहे, अजूनही शहाणं व्हा, जनता काय भावना घेऊन तुमच्यापुढे येते हे समजून घ्या. शेतकरी विरोधी सरकार असल्यामुळे आज पंजाब, हरियाणातले शेतकरी दिल्लीला आपल्या मागण्या मागण्यासाठी येत आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही अगदी अतिरेकी असल्यासारखं दिल्लीच्या सीमेवर अडवायचा प्रयत्न करतात. ह्याच पद्धतीनं जर तुम्ही कामकाज चालू ठेवलं तर महाराष्ट्रातनं सुद्धा लाखोच्या संख्येनं शेतकरी हे दिल्लीकडे जायला विचार करणार नाहीत. त्यामुळे ताबडतोब कायदा बंद करण्यासाठी, माघार घेण्यासाठी आम्ही आता कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला चाललेलो आहे.